नमस्कार अटल मत न्यूज मध्ये कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धन दांडग्यांचा पडेगाव ते मिटमिटा या रस्त्या लागत असलेले एकोणवीस एकर एकोणवीस गुंठे जमीन नामदेव तुकाराम खोतकर व त्यांच्या भावांना एकोणीसशे त्रेपन्न मध्ये इनाम म्हणून जमीन मिळाली होती मागासवर्गीय कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धन दांडग्यांचा डोळा या गावठाणा जमिनीचे सर्व महत्वपूर्ण कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध आहेत रस्त्याला लागू नसलेली ही जमीन धन, दांडगे यांनी पैशाचा वापर करत बोगस पद्धतीने फेर घेतला फेरवर कोणतेही तारीका नाही या या जमिनीवर स्टे चाललेला असताना देखील लोकांची दादागिरी चालू आहे न्यायालयात हे प्रकरण चालू असून त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत जाहीर प्रकटन दिले तरी देखील त्यांचे उपलब्ध होत नाही टाळाटाळ करत आहेत मंत्र्यांचा दबाव व पैशाचा वापर करत आमची सोन्यासारखी जमीन बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत पोलिसांकडे दाद मागितली परंतु आम्हाला त्यांच्याकडून सकारात्मक असा प्रतिसाद मिळत नाही व आमच्यावर त्यांच्याकडूनही दडपण येत आहे निकाल लागेपर्यंत ला कुणीही जमिनीकडे नये कोर्टाचा निर्णय जो असेल तो आम्हाला मान्य असेल तसेच न्यायदेवतेवर आमचा संपूर्ण विश्वास आहे असे संजय दगडू खोतकर व कुटुंबीयांनी पत्रकारांशी अंतर्गत सांगितले हे असं सांगितलं की माझ्यावर चर्चेला या असं ट्युअर म्हणला ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे विनंती नोंदवली की आम्हाला तुमच्यावर चर्चा करायची आम्हाला कळू द्या की माझ्यासारख्या सारख्या तुम्ही कसं आरक्षण देणार आहे माझं ब्लड रिलेशन नाही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी माझा कुणी नातेवाईक कुलबी नाही माझी रक्त ववशाळ जुळत नाही माझ्या नातेवाईक नाही मग जर मला लाखो मराठ्याला देत नसाल तर मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला कुठं आणि एक मराठा म्हणून मी साधा अर्ज सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी अँड व्हेरीफिकेशन मध्ये करू शकत नाही कारण त्या नोटिफाईड जातीमध्ये मराठा ही जात त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये नाहीये त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा विचार करून उद्याच्या काळामध्ये मराठा आंदोलनाचे वैधानिक कायदेशीर घटनात्मक आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या माध्यमातून अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कसं पुढं घेऊन जायचं हा या परिषदेचा आमचा उद्देश आहे त्यासाठी संपूर्ण राज्यातून नामवंत मराठा समाजाचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतात त्यांना एकत्र आणण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करतोय शेवटी समाजाची फसवणूक व्हायला नको आणि या ठिकाणी आपण बघितलं की दोन नऊच्या शासनादेशाने मराठा समाजाची संपूर्णता फसवणूक झालेली आहे कारण आता बदलल्या वातावरणामध्ये विखे पाटील मुख्यमंत्री बोलत आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलत आहेत की ज्यांची नोंद असेल ब्लड रिलेशन जो सिद्ध करू शकल त्यालाच प्रमाणपत्र मिळेल आमचं आंदोलन त्यासाठी नव्हतं आमचं आंदोलन आहे निजाम स्टेटमधल्या सरसकट मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे पण तो आता जो देशातला जुना कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र उडकण्याचं काम या ठिकाणी केलंय त्यालाही आमचा पाठिंबा आहे ज्या ज्या भावंडाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल जेवढ्या नोटिफाईड जाती आहेत तीनशे चोवीस महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी काही अडचण असेल त्यासाठी आम्ही एक वकिलाची पोस्ट त्यांच्या मागे उभं करू पण जो मराठा आहे माझ्यासारखा लेफ्ट आउट जो यातून पूर्ण बाजूला फेकला गेलाय आणि त्याला सांगितलं जात तुमचे प्रश्न मिटलेत पण प्रश्न मिटलेच नाहीत आमचे आमची फसवणूक झाली एक मराठा म्हणून वर फसवणूक या ठिकाणी विखे पाटलांनी आणि सरकारने आमची केलेली आहे तर मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे त्यांनी सांगावं त्यांना आम्ही चर्चेसाठी आता बारा लोकांची नावं सुचवलेत त्यांनाही आणि भुजबळ साहेब चुकीचं बोलतायत की बोलता मराठ्यांनी ईडब्ल्यू एस एसईबीसी आणि त्यानंतर कुणबी अशा तीन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेतो हे दहा दानखोट आहे कुणबी मध्ये मराठा जाऊ शकत नाही जो कुणबी आहे तोच कुणब्यात जाईल जो मराठा आहे तो लेफ्ट आउट आहे त्याला आज एसीबीसीच आरक्षण आहे ते उच्च न्यायालयामध्ये आहे आणि ईडब्ल्यू देशामध्ये कायदा असा आहे दोन आरक्षणाचा लाभ एक माणूस घेऊ शकत नाही एक येईल ईडब्ल्यू ची व्याख्या अशी आहे हु इज एस हु इज नॉट एस सी हु इज नॉट एस टी आणि हु इज नॉट म्हणजे जो मागासवर्गीय नाही जात नाही जमातीचा जा नाही आणि अदर बॅकवर्ड क्लासला नाही त्यालाच फक्त ईडब्ल्यूएस चा लाभ घेता येतो जो इतर आरक्षण आहे त्याला घेता गे, येऊ शकत नाही हा ओपन मध्ये कॉम्पिट करू शकतो पण एसीबीसी असल्यामुळे आम्ही ईडब्ल्यूएस मध्ये जाऊ शकत नाहीत त्यामुळे भुजबळ साहेब दहादान खोटं बोलतायत दिशाभूल करतायत आणि तो जो काय हेल्प करतायत त्यामुळे ओबीसी समाजातच नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे लातूर मध्ये आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली त्या आत्महत्येसाठीही छगन भुजबळ हाके हे जबाबदार आहेत कारण ते खोटं सांगतायत ओबीसीचं आरक्षण संपलं असं फोटो सांगतायत मी आत्ताच आपल्याला सांगितलंय मराठवाड्यामध्ये फक्त आठ हजार तीनशे व्हॅलिड सर्टिफिकेट मिळाले मराठवाड्यामध्ये कुणबी किती आहेत फक्त आठ हजार तीनशे हे कुठले आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा देईल असे मराठा का बा आठ हजार तीनशे का मराठवाड्यामध्ये त्या मराठ्याचं काय हे थोडेच मध्ये बैठले तुमच्या त्यामुळे त्यांनीही असं वातावरण तयार करून ओबीसी समाजातले तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये अशी आमची इच्छा आहे त्यासाठी त्यांच्यावर चर्चेची वेळाच्या आमच्या सहकारी शिवानंद भानुषे असतील योगेश केदार असतील त्यांना कायद्याचा अभ्यास आहे न्यायालयाचा अनुभव आहे आणि एक्झॅक्ट मराठा समाजाची न्यायालय काय परिस्थिती त्यांना कळव यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं फसवणूक होतो म्हणजे ऐकलं गेलं नाही ऐकलं गेलं नाही म्हणून हा जो काय ड्राफ्ट आहे माझा हा जाहीर आरोप आहे जनांगी पाटील आणि विखे पाटील माहित होतं आपण काय देतोय यामध्ये फसवणूक झाली कुणाची झाली मराठा समाजाची झाली आणि ही फसवणूक आझाद मैदानावर जे सांगितलं की मराठ्याला सरसगट आम्ही आरक्षण दिलंय व्हिडिओ आहे समाज माध्यमात आहे उपलब्ध आहे विखे पाटील सांगतायत मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न मी संपवला आहे त्यांनी फसवणूक केली तुम्ही जी गोल तुम्ही जी गोलमेज परिषद बोलवली आहे त्या गोलमेज आता ज्या आरक्षणासाठी नेतृत्व करतात त्यांना बोलवलंय का मनोज जरांग नसेल बोलवलं तर का बोलवत नाही मराठा समाजामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संघटनेचे जे पदाधिकारी त्यांना आम्ही बोलवलंय शिव म्हणून एक संघटना आहे तिचे अध्यक्ष म्हणून आणि अखंड मराठा समाज म्हणून एक दुसरी संघटना आहे शिवम जरांगे पाटलाही आम्ही निमंत्रण त्या परिषदेत देत आहोत त्यांनी वैधानिक बाजू समजून घेतली पाहिजे ऐकलं पाहिजे आणि आंदोलन वैधानिक दिशेला नेलं पाहिजे कारण शेवटी पाटील हे मराठा समाज हा काही मराठा समाज हा वैधानिक मार्गाने जाणार मराठा समाजाने कधीही कुणाचा अन्याय सहन केलेला नाही जरांगे पाटील हा शुभ संघटनेचा अध्यक्ष म्हणून अखंड मराठा संघटनेचा अध्यक्ष म्हणून आमच्या बरोबरीनं जे इतर समाजसेवक समाजामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी काम करतात त्यांच्या त्या परिस्थितीमध्ये आणखी बोलवलेलं हो आहे जगन्नाथाचा रथ ओढायचा असेल तर जगन्नाथ होण्यासाठी नाही जगन्नाथ होण्यासाठी कुणालाही रथात बसू देणार नाही आम्ही मराठा समाजाच्या जगन्नाथाचा रथ ओढणार म्हणून त्यांना निश्चित या ठिकाणी निमंत्रण आहे आणि त्यांनी हे सिद्ध केलं पाहिजे येऊन ऐकून स्वतःची भूमिका मांडून होय मी मराठा समाजाच्या जगन्नाथाचा रथ ओढणार आहे मला स्वतःला जगन्नाथ व्हायचं नाहीये आणि ते पाप त्यांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो तुम्ही जगन्नाथाचा रथ ओढणारेच राहा जगन्नाथ बनायचा प्रयत्न चुकून करू नका तुम्ही तुम्ही जे म्हणताय की मनोज जरांगे तुम्ही बोलले की मनोज जरांगे हे राजकीय अजेंडा आहे असं असताना तुम्ही त्यांना बैठकीला बोलवतात बघा तेही समाजासाठी काम करतात मनोज जरांगे पटलाच्या आंदोलनामुळं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी शोधायची तर मोहीम चालू झाली काही कुणबी भावंड त्याचा लाभ झाला काही निर्णय त्यांच्या आंदोलनामुळे झाले हे नाकारता येत नाही पण समाजातला घटक म्हणून निश्चित त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे म्हणून सांगितलं मी तुम्हाला शोभा संघटनेचा अध्यक्ष म्हणून अखंड मराठा समाजाचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या ज्या संघटना आहेत विविध जसे संभाजी ब्रिड आहे मराठा सेवा संघ आहे अशा आमच्या अनेक संघटना आहेत आणि हे लोक अनेक वर्षापासून काम करतात त्या पद्धतीनं त्यांना जगन्ना मराठ्याच्या जगन्नाथाचा गट तोडण्यासाठी आम्ही निश्चित निमंत्रित केलेलं आहे निमंत्रित न करण्याचं आपण जो प्रश्न विचारला का नाही निमंत्रित केलं निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे एक समाज बांधव म्हणून ही माझ्या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे तुम्ही वारंवार सांगितलं की आता सुरू केले आणि आम्ही सांगितलं आम्ही तयार आहोत मग असं ते कोणाच्या सांगण्यावर नाही तुम्हाला टाळताय का असं वाटतं किंवा किंवा जरंगी पाटील सांगण्यावर ते टाळताय जरंगी पाटलांनी त्यांना काय सांगितलं मला माहीत नाही किंवा त्यांच्या टाळत आहेत असंही मी म्हणू शकत नाही पण जे दिसतंय आपणही बघताय की वारंवार मी लाईव्ह मध्ये सुद्धा त्यांना आवाहन केलं की आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा हे नोंदवलंय ईमेलवरही नोंदवलंय आम्हाला वेळ द्या चर्चेसाठी आणि तुम्ही मराठ्याला कसं आरक्षण देणार आहे ते आम्हाला समजून सांगा मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न कसा मिटला हे समजून सांगा आणि आता आज आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या तज्ज्ञ लोकांची टीव्ही जाहीर केली आता जर त्यांनी आम्हाला वेळ दिला नाही तर सतरा